वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिक्षणप्रेमी स्वर्गीय अशोक ठाकूर यांच्या शोकसभेत नागरिकांना अश्रू अनावर. जानकीबाई जनार्दन ठाकूर इंग्लिश मीडियम स्कूल आवरेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी अशोक ठाकूर यांची शोकसभा आवरे येथे संपन्न झाली. सुरुवातीला अशोक ठाकूर यांच्या पवित्र स्मृतीस उपस्थित मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. अशोक ठाकूर यांनी केलेले शैक्षणिक व सामाजिक व कौटुंबिक कार्याचा आढावा शोकसभेमध्ये उपस्थित शोकाकुल जनाने केला. शोकसभेसाठी उपस्थित अनेक मान्यवरांनी आपल्या शोक संदेशात अशोक ठाकूर यांच्या आठवणींना उजाळा दिला. या शोकसभेसाठी सूत्रसंचलन कौशिक ठाकूर यांनी केले व कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील वर्तक यांनी केले. आभार प्रदर्शन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निकिता म्हात्रे यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी स्वर्गीय अशोक ठाकूर यांच्यावर स्नेह व्यक्त करणारा सर्व स्तरातील हितचिंतक वर्ग उपस्थित होता. तसेच ठाकूर यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, जानकीबाई जनार्दन स्कूल आवरेचे शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग व अशोक ठाकूर यांचे स्नेही उपस्थित होते. शोकसभेसमयी सर्वांच्या डोळ्यात अश्रू अनावर झालेत. अशा प्रकारे विद्येचा उपासक, विद्येचा अनुयायी स्वर्गवासी अशोक ठाकूर यांची शोकसभा आवरे येथे विद्यालयात संपन्न झाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, प्रतिनिधी, उरण.
नमस्कार. शोकाकुल बंधू भगिनीनो आणि ठाकूर परिवार, खरं तर कंठ दाटून आलेला आहे, परंतु ठाकूर सरांबद्दल चार दोन शब्द बोलावे अशी मनोमन इच्छा आहे. व्हॉट्सअपला मी थोडंसं त्यांच्याबद्दल SMS पाठवलेलं आहे, तरी पण त्यांच्याबद्दल बोललो नाही तर मला कसं तरीच होईल. आणि म्हणून म्हटलं जातं, दिव्यत्वाची जेथे प्रचिती, दिव्यत्वाची जेथे प्रचिती, तेथे कर माझे जुळती. फार दिव्य व्यक्ती होती, दिसायला अतिशय साधी भोळी व्यक्ती होती, एक बाणी होती. असा हा अतिशय प्रेमळ, अतिशय प्रेमळ व्यक्ती, शब्द अपुरे पडतील या व्यक्तीसाठी.
शब्द अपुरे पडतील. विद्यार्थी मित्रांनो, हे तुमचे संचालक गेले, मला प्रत्येक दिवशी ह्या व्यक्तीची आठवण येतो, कारण यांची ना माझी दोस्ती फार मोठी असायची. आता मगाशी बरेच जणांना अनुभव सांगितले, मी दुसरं नवीन काय सांगणार? छान छान त्यांचं मनोगत व्यक्त केलं, वेगळं असं काय सांगणार? माणसाचे दोन घटक, जन्म आणि मृत्यू, ह्या दोन गोष्टी फार जीवनात महत्वाच्या आहेत. जन्माला कुठे यावं, कोणत्या गावात यावं, कोणत्या जातीत यावं, कोणत्या पंथात यावं, हे आपल्या हातात नसतं. पण जेव्हा माणूस जन्म घेतो तेव्हा हळूच त्याच्या समोर एक चिठ्ठी परमेश्वराने दिली असते, रे बाबा, तुला एक दिवस पुन्हा ह्या लोकी यायचं आहे. आणि ठाकूर सरांनी त्या मधल्या काळातलं जे जीवन, त्यांचं जो जीवनपट आहे, मगाशी सरांनी छान बोलले, सर्वांनी ते आपले म्हात्रे सर बोलले, मी दोघा तिघांचे, मला थोडा यायला उशीर झाला, छान मनोगत व्यक्त केलं. आणि अशा ह्या 58 वर्षाच्या कारकिर्दीत जे त्यांनी केलं हे तुम्हा आम्हाला शक्य झालं असतं की नाही हे परमेश्वरालाच माहित. अतिशय भारदस्त व्यक्तिमत्व आणि एक आदर्श रयत सेवक. रयत सेवकाने आपल्या मनोगत व्यक्त केलं. रयत सेवक हा खरा हाडामासाचा शिक्षक असतो. ह्या व्यक्तीनं
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.